Audio Jungle. Audio Jungle.
Narendra खेडेकरांनी कुटुंबातील सदस्यांसह बजावला मतदानाचा हक्क. chikhli शहरातील नगरपालिकेच्या शाळेच्या मतदान केंद्रावर केले मतदान. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी कुटुंबातील सदस्यांसह chikhli शहरातील नगरपालिकेच्या क्रमांक दोन शाळेच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. बऱ्याच वर्षांपासून या संधीची वाट मी व परिसरातील जनता पाहत होती. दुर्दैवाने पक्षाच्या झालेल्या गद्दारीमुळे मला ही संधी मिळाली, परंतु लढतोय, जिंकेपर्यंत लढत राहण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी दिलेले आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहू, असे महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी सांगितले.
बऱ्याच वर्षापासून या संधीची वाट एकटा मीच नाही, सगळीच परिसरातील जनता पाहत होती. दुर्दैवानं पक्षाच्या सोबत झालेल्या गद्दारीमुळे ही संधी मिळाली. त्याचं ते एक शल्य आहेच आहे, परंतु लढतोय आणि गद्दारांना गाडण्याचा आणि जिंकेपर्यंत लढण्याचा आदेश माननीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेला आहे. त्यांना शब्द दिलेला आहे, आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहू आणि गद्दारांना गाडू. गद्दाराची संताप लोकांच्या मनामध्ये आलेला आहे. ज्यांनी या ठिकाणी नुसता शिवसेनाच नाही, शरदचंद्रजी पवार यांचाही पक्ष फोडला. हे राजकारण लोक काही मांजर दूध डोळे मिटून पिते, तिला वाटतं कोणी पाहत नाही, पण आमची जनता सगळी पाहते आणि होरपळली जाते यांच्या राजकारणात. जातीपातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं, मराठा विरुद्ध ओबीसी, धनगर विरुद्ध धनगर, मुस्लिमांना रिझर्वेशन, अनेक प्रश्न त्यांनी केले. आणि मूळ प्रश्न जो आहे आमचा, सोयाबीनचे उत्पादक आहोत आम्ही, विदर्भावाली मंडळी, मराठवाड्यावाली, कापूस उत्पादक आहोत. खासदारानं ज्यावेळेस शपथपत्र भरलं नऊला, दोन हजार नऊला, तर एक कोटी सत्तावीस लाखाची संपत्ती दाखवली. आता जे चोवीसला शपथपत्र भरलं त्यामध्ये सोळा कोटी एकतीस लाख, सोळा पटीनं खासदाराचं उत्पन्न वाढत असताना शेतकऱ्यांचे भाव त्यावेळेस जे होते ते दुप्पटही होऊ नये पंधरा वर्षामध्ये. मग यांनी तोंड उघडलं का नाही जिल्ह्यासाठी? म्हणून निश्चितपणे त्याचा पराभव करणं मलाच नाही, आपणही येऊन इथं उभ्या राहिला असता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर, तरी तो पराभूत झाला असता.